Namo Buddhay, Jay Shivray, जय लहुजी, Jay Bhim, जय अण्णा, जय बहुजन. तर आज मित्रांनो आपण व्हिडिओ बनवत आहोत Guru Poornima निमित्त. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंना पूजतो, त्यांना अभिवादन करतो, त्यांच्या पाया पडतो. तर आपले प्रथम गुरु आहेत ते आपले आईवडील, ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय, घडवले, काय चूक काय बरोबर हे संस्कार दिलेत, शिकवलेत. तर त्यांचे उपकार फेडता फेडणार नाही. तर प्रथम गुरु हे आपले आईवडीलच असतात. आपले जे दुसरे गुरु असतात ते म्हणजे आपले शिक्षक, ज्यांच्यामुळे आपण शाळेचं ज्ञान मिळवतो, इतरचं जनरल नॉलेज नॉ ज्ञान मिळवतो, म्हणजे देशातलं जगभरातलं ज्ञान मिळवतो त्यांच्यामुळे. आणि आपले म्हणजे तिसरे आणि सर्वात महत्त्वाचे गुरु म्हणजे जे मी तुमच्यासमोर बोलतोय ना, पाणी पितोय, जगतोय, मोकळा श्वास घेतोय, ते गुरु म्हणजे Dr Babasaheb Ambedkar, तथागत भगवान गौतम बुद्ध, Chhatrapati Shivaji Maharaj, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे आणि जेवढे बहुजनातले नेते झालेत, बहुजनांचा उद्धार करून गेलेत, त्या सर्वांना माझा त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. कारण ते महापुरुष होते म्हणून आपण इथे आहोत. जर ते महापुरुषच नसते तर आपण कुठे असतो? तर आपण कुठे असतो, काय असतो, कसा जगत असतो जीवन? आपल्या कमरेला झाडू असतं आणि गळ्यात मडकं असतं. जर ते महापुरुष नसते तर. ते महापुरुष होते म्हणून आज इथं आपण स्वाभिमानाने जगतोय, सुटाबुटात राहतोय, महत्त्वाचं शिक्षण घेतोय, I S, I P S, I S, I S अशा मोठमोठ्या पदावर आपण जातोय, मंत्रिपदावर जातोय. आणि आताच सरन्यायाधीश भूषण गवई हे देशाच्या उच्च पदावर बसले, संविधानाच्या उच्च पदावर. हे कशामुळे झालं? संविधानामुळे, ह्या महापुरुषांमुळे. परत जी सगळ्यात खालची जात मानली जायची शूद्र, ती आज देशाची राष्ट्रपती आहे, द्रौपदी मुर्मू. तर असे महान काम या महापुरुषांमुळे आपण करू शकतो, आपण शिकू शकतो. खूप म्हणजे खूप ह्या महापुरुषांचे आपल्यावर उपकार आहेत. फक्त एका जातीवरच नाही तर पूर्ण बहुजन समाजावर, पूर्ण भारत देशावर यांचे उपकार आहेत. तर हे फक्त भा दलित समाजासाठीच नव्हे तर पूर्ण बहुजन समाजासाठी, पूर्ण भारतीयांसाठी नेते आहेत, हे लक्षात असू द्या मित्रांनो. त्यांना कुठल्याही जातीपुरतं तुम्ही सीमित ठेवू नका. ते पूर्ण भारत देशाचे नेते होते, आहेत आणि राहतील, कारण त्यांनी पूर्ण भारत देशासाठी काम केले. ते भारत पूर्ण भारत देशाचे गुरु आहेत. हे फक्त एका दलित समाजाचे गुरु नव्हते, ते तर पूर्ण भारत देशाचे गुरु होते. त्यांनी भारत देशाला खूप म्हणजे खूप ज्ञान दिलंय, त्यांना उद्धार केलाय, उद्धार केलाय भारत देशातील जनतेचा आणि भारत देशाचा देखील. त्यांचा प्रत्येक याच्यामध्ये हात होता, स्वातंत्र्यामध्ये हात होता. जे दलित समाज होता तो खालचा होता, त्यांना वरती आणण्याचा त्यांचा हात होता. जे आपल्याला हक्क अधिकार नव्हते ते हक्क अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानानुसार केलं. स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढा पुरतं सीमित ठेवलं होतं इथल्या इथल्या जातीव्यवस्थेने, पण ती जातीव्यवस्था मोडीत काढली हजारो वर्षाची. त्या जातीव्यवस्थेला मोडीत काढून स्त्रियांना समान अधिकार दिला, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढण्याचा अधिकार दिला. हे कोणामुळे झालं? फक्त आणि फक्त या महापुरुषांमुळे. जर हे महापुरुष नसते तर आपण नसतो, आणि आपण नसतो तर हा देश नसता. हा देश गुलाम गुलाम गुलाम, हा स्वातंत्र्य कधीच झाला नसता. ते इंग्रज सोडून गेले असते, पण आपण काही सीमित वर्गाच्या हाताखाली गुलाम म्हणून राहिला असतो. आताही तसंच आहे. त्याचं कारण का, आपण बहुजन एक नाही, तर आपण एक होण्याची गरज आहे. आपण फक्त धर्माच्या नावावर लढत असतो मित्रांनो, तर धर्माच्या नावावर लढलं नाही पाहिजे. माणूस आहे म्हणून धर्म आहे, धर्म आहे म्हणून माणूस नाही मित्रांनो. धर्म राहायला पाहिजे, मी म्हणत नाही की धर्म नको असावा, पण सर्वात प्रथम माणूस हाच माणसाचा धर्म आहे. तर माणुसकी वाचवा आणि सगळे एकत्र या. आणि जे काय आपल्यावर अन्याय अत्याचार चालू आहेत आत्ताही आपण म्हणतो की सत्तर वर्ष झाले, आता भारतले सुधारला, जाती व्यवस्था नष्ट झाली, काही नाही. हे फक्त तुम्हाला शहराकडे दिसेल जाती व्यवस्था नष्ट झालेली, पण जे खेड्यापाड्यात आहे ना ती तशाच तशीच आहे. तुम्ही कधीही जाऊन बघा, यू पी बिहार या साईडला, त्या साईडला जास्त प्रमाणात आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आहे पण एवढी नाही. पण यू पी बिहार तिथं जाती व्यवस्था जास्त प्रमाणात आहे. तर ही नष्ट करायला हवी आणि त्यासाठी आपण पाऊल उचलायला हवं. आपण सगळे भारतीय आहोत, आपण एक व्हायला हवं आणि आपल्या बहुजनांची लोकशाहीची सत्ता यायला हवी. एवढा महापुरुषांनी केलंय तर आपण थोडंफार तरी काहीतरी करू शकतोच ना, तर आपण केलं पाहिजे.
तर मी आता तुम्हाला सांगणार आहे गुरुपौर्णिमेचं महत्त्व. Guru Poornima आपण या दिवशी गुरुचं पूजन करतो, गुरुच्या चरणी पुष्प अर्पण करतो. या दिवसाचं मूळ बघितलं तर आपण येऊन पोहोचतो सारनाथ येथे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आषाढ पौर्णिमेला इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिला होता पहिला पहिला धम्म उपदेश. ते कुठे? सारनाथ येथे पाचशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस रोजी. आणि तेही तो उपदेश त्यांनी पंचवर्गीय भिक्खूंना म्हणजे पाच भिक्खू संघांना त्यांनी उपदेश दिला होता, प्रथम उपदेश. आणि तिथूनच सुरू झालं धम्माचं चक्र आणि त्यालाच म्हणतात धम्मचक्र पवतन दिन, प्रवतन दिन नाही, पवतन दिन. हीच खरी Guru Poornima मित्रांनो, ज्या दिवशी विचार, विवेक आणि समते आणि समतेचं ज्ञान पहिल्यांदा तथागत भगवान गौतम बुद्धांद्वारे समाजामध्ये पसरलं. अंधश्रद्धेतून मुक्त करणाऱ्या प्रवचनाची सुरुवात झाली. त्यातूनच जन्म झाला बौद्ध संघाचा. बुद्ध म्हणजे केवळ उपदेशक नव्हते, बुद्ध हे जीवन परिवर्तन करणारे एक महान संतच म्हणावे लागेल, संत होते. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं, आत्तदीप भव, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, स्वतःच स्वतःचा प्रकाश बना, दुसऱ्याच्या भरोशावर अवलंबून राहू नका. आणि हीच तथागत भगवान गौतम बुद्धांची सर्वश्रेष्ठ शिकवण. Guru Poornima म्हणजे केवळ पूजन नव्हे, हा आहे विचाराचा जागर, विवेकाचा दीप आणि सत्याची वाट. गुरुपौर्णिमेनिमित्त या दिव्य गुरुला म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध, Chhatrapati Shivaji Maharaj, स लहुजी साळवे वस्ताद, Dr Babasaheb Ambedkar, अण्णाभाऊ साठे आणि बहुजनातील सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. तुमच्यासाठी गुरु म्हणजे कोण? एक विचारक व्यक्ती की चांगला मार्गदर्शक? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. तर मित्रांनो, हेच होतं गुरुपौर्णिमेचं महत्त्व. ज्या गुरुपौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्धांनी इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस रोजी पाच भिक्खू संघांना धम्म उपदेश दिला, तिथूनच Guru Poornima ही सुरू झाली. आषाढ पौर्णिमा म्हणतात, पण त्याला आपण गुरुपौर्णिमेचं महत्त्व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यापासून निर्माण झालं. तर हेच होती गुरुपौर्णिमेची माहिती. कशी वाटली, काय वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला नम बाय.